Good morning sir. तर आपण या पाच दिवसामध्ये खऱ्या अर्थानं एकविसाव्या शतकातील बालक कसा असावा आणि एकविसाव्या शतकात बालकाला कोणत्या समस्यांना, कोणत्या आव्हानांना सामोरं जायचं आहे, ते खऱ्या अर्थानं शिक्षण आहे. या पाच दिवसामध्ये अतिशय सुंदररित्या या प्रशिक्षणाचं नियोजन झालं. अतिशय सुरुवातीपासून आदरणीय उस्मान सर या ठिकाणी आहेत, त्यांचं स्पेशली मी thanks करेल की त्यांनी प्रत्येकाच्या पद्धतीनं आणि नियोजनाने प्रत्येक गोष्ट पुरवली. ए आयच्या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी प्रशिक्षणाची जी मेन गोष्ट आहे, आपल्याला जी अध्यापनामध्ये वापरायची त्या तंत्रज्ञानाचा वापर करून त्या ठिकाणी विद्यार्थ्याला आपण सजग करायचं आहे, आपण स्वतः सजग व्हायचं आहे आणि त्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी विद्यार्थ्याचा सर्वांगीण विकास करायचा आहे. फाईव्ह असतील, स्टेशन्स असतील, या संकल्पनेतून जे आपण डी एडला शिकलो आहे, प्रस्तावना, हेतुकथन तेच आहे, पण ते अपडेटेड होऊन हे स्टेशनच्या रूपात या ठिकाणी आलेलं आहे. आपण सर्वांनी मिळून या प्रशिक्षणाचा लाभ घेतला. आदरणीय सर्व गुरुजन वर्गांनी आपल्याला अतिशय सखोल आणि चांगलं प्रेझेंटेशन दिलं. आणि खास म्हणजे या वैशिष्ट्य याचं असं की सरांनी सांगितलं की आपण शाळेत जाऊन ते फीडबॅक आपल्याला इथं संपवायचं नाही, तर तिथं जाऊन आपण याच्याशी त्या ठिकाणी जुळलेलो आहोत आणि जुळ जुळणं हे आपल्याला अतिशय गत्यंतर आहे आणि या पद्धतीनंच आपल्याला जायचं आहे. या प्रशिक्षणामध्ये ॲक्टिव्हिटीज झाल्या, प्रत्यक्ष कृती केल्यानंतर आपल्याला सकारात्मक अनुभव कसा येतो, त्या ठिकाणी त्याच्यामध्ये नैतिकता कशी रुजवता येते, कौशल्य कशी रुजवता येतात, ते आपण प्रत्यक्ष प्रात्यक्षिक करून बघितलं. सर्वांचे पुन्हा एकदा thank you. काही चूक झाली असेल तर माफ करा.
येता येते, पंधरा वीस मिनटं चालू द्या.
चालू देऊ.
हां, पंधरा वीस मिनटात तुम्हाला.
नाही कसं मी उभं राहिलो.
हां.
हां, तर अशा पद्धतीनं आपल्याला या प्रशिक्षणाच्या माध्यमातून खास शिकायला मिळालं. ॲक्टिव्हिटीज करताना बोर झालो नाही. पाच दिवसामध्ये आपण लर्निंग, रायटिंग, रीडिंग, निरीक्षण, अवधान, अनुभव या सर्व गोष्टी अनुभवल्या. एकमेकांशी भेटी झाल्या, अनुभव शेअर झाले, कोणाकडे इतर ज्ञान असेल ते आपल्याला मिळालं. असं एकत्र येऊन आपला हेतू साध्य झाला. शिक्षक म्हणून काम करताना सर जीवनामध्ये नुसतं शिक्षक म्हणून काम करावं लागत नाही. आश्रमशाळेच्या शिक्षकाला त्या ठिकाणी माणूस म्हणून जगावं लागतं, आई म्हणून जगावं लागतं, बाप म्हणून जगावं लागतं आणि विद्यार्थ्यांशी समरस व्हावं लागतं. असं हा आमचा आश्रमशाळेचा शिक्षक आहे. आणि खास करून आम्हाला स्टेटस बघितल्यावर शिक्षण विभागातील मित्रांचे फोन आले की अरे राहुल, हे काय चालू आहे? म्हटलं हे ट्रेनिंग चालू आहे. किती छान ट्रेनिंग आहे, तुझे स्टेटस बघून आम्हाला सुद्धा आनंद होतोय. झुकझुक गाडीचं स्टेटस टाकलं तुम्ही आदरणीय ताईसाहेबांचं, हे सगळ्या भगिनींचं. तुम्ही मला विचारलं की बघा एवढ्या वयामध्ये तुम्ही लहान होऊन ते प्रशिक्षण घेताय, म्हणजे प्रत्यक्ष अनुभव त्या ठिकाणी मिळतोय. म्हणजे रिलेटिव्हचा फोन आला, मित्रांचे फोन आला, तर म्हणजे सांगायचं तात्पर्य असं की ट्रेनिंगच्या माध्यमातून सर्व अंगांनी विचार केला गेलेला आहे. नाही तर ट्रेनिंग आपण बघितलं आहे, एक व्यक्ती बोलतो एकांगी शिक्षण पद्धती आणि आपण फक्त ऐकतो, ऐकून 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 ऐकतो, अर्ध घेतो, पाव सोडतो, काय असेल ते करतो आणि घरी जाऊन विसरून जातो. परंतु तसं नव्हे, जग बदललं, एकविसावं शतक शतक आपल्यासमोर आहे. कलाम साहेब गेले, पण कलाम साहेबांनी त्या ठिकाणी भारताला एकविसाव्या शतकामध्ये खऱ्या अर्थानं महासत्ता बनवण्याचं स्वप्न बघितलंय आणि ते जणू काही ही चाहूल आहे. बघा, निसर्गामध्ये सर, निसर्गामध्ये आपण जगत असतो. कोरोनासारखी महामारी आली, प्रत्येकाकडे कोटी रुपये असतील, अंबानी असेल, टाटा असतील, परंतु तिथं पैसा कामाला आला नाही, तिथं माणुसकी कामाला आली, करुणा कामाला आली. शेवटी जगण्यासाठी पैसे देऊन उभे असलेले लोक सुद्धा वगळले गेले. हे आपण कळलं पाहिजे. म्हणून निसर्गासमोर जाताना निसर्गासमोर जाताना निसर्गाचा विचार आपण केला पाहिजे, बदलत्या परिस्थितीचा विचार आपण केला पाहिजे. बदलत्या परिस्थिती जुळवून घेणं आपल्याला अगत्य कर्तव्य आहे आणि ते आपण करतच आहोत. शिक्षकावर दोष जास्तीत जास्त दिले जातात, पण माझं असं म्हणणं आहे, ज्याच्यावर जास्त दोष दिले जातात तोच परफेक्ट असतो. बघा, तुम्ही कुठेही कोणत्याही वाचनामध्ये घ्या, ज्याच्यावर जास्त टीका होते, बम कितीही बोलत असले परंतु काही चांगली बाजू देखील त्यांनी मांडायला पाहिजे असं मी मताचा आहे. म्हणून काल विषय आला चर्चेमधून, म्हणून की सांगायचं तात्पर्य असं की जे ज्याच्यावर जास्त टीका होते तोच माणूस सक्षम असतो. मग तो भारताचा प्राईम मिनिस्टर असो, जिल्ह्याचा कलेक्टर असो की I R T आरचे आयुक्त असो, या सगळ्यांना ते लागू आहे. ज्याच्यावर जास्त टीका होते त्याचंच काम चांगलं असतं. आपण बहुअंगी विचार करत असतो, आपण अष्टपैलू व्यक्तिमत्व आहे, आपण सगळ्या कामात अग्रेसर असतो. निवडणूक असो, तिथं प्रचार असो, खाजगी असो, प्रशिक्षण असो, सर्वे असो, आरोग्य असो, कोरोना महामारीमध्ये आपण जे काम केलं ते.